आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे जागतिक महिला दिनानिमित्त शहरातील कुंभारवेस येथे पाणपोईचे उद्घाटन महिलांच्या हस्ते करण्यात आले होते. कुंभारवेसेत व्यापारी, हमाल तसेच ग्रामीण भागातून येणारे लोक तसेच मंगळवार बाजार नागरिकांची कायम गर्दी असते. पाण्याशिवाय कोणत्याही नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून आस्था रोटी बँकेच्या माध्यमातून पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी व्यापारी तसेच महिलांनी या कार्याचे कौतुक करत पाण्याचे महत्त्व पटवून दिले.
पाण्यासाठी कुणाचे हाल होऊ नयेत म्हणून मध्यवर्ती आपण आज पानपोईचा उपक्रम राबवलेला आहे. मोठा बाजार आहे, इथं खेड्यापाड्यातले लोक येत असतात. त्या लोकांना पाण्यासाठी वणवण भटकंती होऊ नये यासाठी हा पाण्याचा उपक्रम आपण केलेला आहे. मंगळवार बाजार भरतो, खेड्यातले लहान मुलं घेऊन काही लोक इथं बाजारासाठी येत असतात. वेळेत पाणी मिळत नाही, पाण्यासाठी आणलेलं पाणी गरम होतं. थंड पाण्याचे साठी लोक म्हणजे त्यांची पाण्यासाठी उपासमारच होत असती. ते काही तसं अडचण येऊ नये म्हणून आपण असं मध्यवर्ती ठिकाणी पाण्याची सोय केलेली आहे.
याप्रसंगी आस्था रोटी बँकेचे अध्यक्ष विजय छंचुरे, राजू हौशेट्टी, पुष्कर पुकाळे, छाया गंगणे, कांचन हिरेमठ, निलिमा हिरेमठ, मंगल पांढरे, स्नेहा मेहता, नीता आकुडे, संगीता छंचुरे, लक्ष्मी कुलकर्णी, सुवर्णा पाटील यांच्यासह या भागातील व्यापाऱ्यांची उपस्थिती होती.